माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मी ही गेल्या वर्षी लिहिलेली कविता आहे, तर आज तिच्यासाठी वेळ भेटलेला आहे, तर मी तुमच्यासमोर ते म्हणून दाखवणार आहे. तर शेवटपर्यंत ऐका, एवढीच विनंती आहे. माणसाचं कसं असतं ते ह्या कवितेतून आहे. जे आपल्याला लक्षात ठेवायचं असतं ते विसरून जातं आणि ते नको ते परत परत लक्षात येत राहतं, ते नको असतं तेच. तर ही कवितेचं नाव आहे जे ठेवायचे तेच निसटते. तर ऐका, प्रत्येकाचा अनुभव असेलच हा, पण मी माझ्या अनुभवातून लिहिलेला आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती. जे ठेवायचे असते तेच हातून निसटते. जे ठेवायचे असते तेच हातून निसटते. जे नको असते ते परत परत आठवते. जे नको असते ते परत परत आठवते. कोणी किती उपकार केले ते विसरते. कोणी किती उपकार केले ते विसरते. थोडा जरी कानाडोळा केला पुन्हा पुन्हा आठवते. थोडा जरी कानाडोळा केला पुन्हा पुन्हा आठवते. सुख आणि सुंदर आठवणी अत्तरासारख्या उडून जातात. सुख आणि सुंदर आठवणी अत्तरासारख्या उडून जातात. दुःख आणि टाकून बोलणे उकिरड्यासारखे कुजत राहतात. दुःख आणि टाकून बोलणे उकिरड्यासारखे कुजत राहतात. देवदर्शन, भजन पूजन, कीर्तन हे सर्व कंटाळवाणे वाटतात. देवदर्शन, भजन पूजन, कीर्तन हे सर्व कंटाळवाणे वाटतात. चहाड्या चुगल्या उणे दुणे करण्यासाठी रात्रंदिवस जागतात. चहाड्या चुगल्या उणे दुणे करण्यासाठी रात्रंदिवस जागतात. संत संघाला नावे ठेवतात, पिक्चरच्या गप्पा चव्हाट्यावर रंगतात. संत संघाला नावे ठेवतात, पिक्चरच्या गप्पा चव्हाट्यावर रंगतात. चांगले पचत नाही वंगडे चघळून चघळून मिटक्या मारून खातात. चांगले पचत नाही वंगडे चघळून चघळून मिटक्या मारून खातात. चांगल्यापासून दूर पळतात, वाईट गोष्टी आपल्याशा करतात. चांगल्यापासून दूर पळतात, वाईट गोष्टी आपल्याशा करतात. जे आठवायचे तेच सोडून देतात, नको ते पुन्हा पुन्हा आठवत राहतात. जे आठवायचे तेच सोडून देतात, नको ते पुन्हा पुन्हा आठवत राहतात. जे आठवायचे असते तेच हातून निसटते. जे आठवायचे असते तेच हातून निसटते. जे नको असते ते परत परत आठवते. जे नको असते ते परत परत आठवते. तर हे तुमच्या पण ह्याच्यात अनुभव असतीलच, असं नाही, कारण मनुष्य जन्म आहे तर सर्वांना हे घडतंच, घडतच राहतं. पण विसरायचं असतं, पण नाही, अजिबात विसरत नाही. वाईट कधीच विसरत नाही आणि चांगलं कधी आठवणीत राहत नाही. हे माझी पण गत तीच आहे. तर ही माझी कविता शेवटपर्यंत ऐका ही विनंती. धन्यवाद.